NTPC मौदाने 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केला, जो देशभक्ती आणि शाश्वत ऊर्जा भविष्यासाठी वचनबद्धता या दोन्ही गोष्टी प्रतिबिंबित करतो. या कार्यक्रमाची सुरुवात NTPC मौदाचे प्रकल्प प्रमुख श्री DR Dehury यांच्या हस्ते ध्वजारोहण समारंभाने झाली. त्यानंतर राष्ट्रगीत, CISFतर्फे सलामी, सांस्कृतिक कार्यक्रम आणि पुरस्कार सोहळा पार पडला. आपल्या भाषणात श्री दुहेरी, प्रकल्प प्रमुख, NTPC Mauda यांनी 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि NTPC मौदामध्ये दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले. मिशन 2047 या 2024 थीमवरही त्यांनी प्रकाश टाकला. त्यांनी 2032पर्यंत 130 गिगावॅट क्षमतेचे उद्दिष्ट ठेवत भारताच्या ऊर्जा क्षेत्रातील NTPCची महत्त्वपूर्ण भूमिका नमूद केली. 1975मध्ये स्थापन झालेल्या NTPCने औष्णिक, नवीनीकरण आणि जल ऊर्जा स्रोतांमध्ये 76 गिगावॅटपेक्षा जास्त स्थापित क्षमतेसह भारताच्या ऊर्जा क्षेत्राचा कायापालट केला आहे. उपलब्धीचा उल्लेख करताना त्यांनी हे देखील नमूद केले की NTPC जागतिक स्तरावर ओळखली जाते आणि फोर्ब्सच्या ग्लोबल 2000 यादीत 433व्या स्थानावर आहे.